देतोय. अनिल देशमुख साहेब आपणही वर या, बाळासाहेब पाटील आपणही वर या, राजेश टोपे असतील आणि तुम्ही आला नाही तर प्रॉब्लेम होईल, तुम्ही वर या. आपण सगळे बाळ्यामामांचं स्वागत या ठिकाणी करावं हीच आपल्याला विनंती करतो.
बघितलात हा व्हिडिओ? आज 4 डिसेंबर रोजी बाळ्यामामा म्हात्रे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून भिवंडी लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. याच चॅनलवर आम्ही एक महिन्यापूर्वी राजकीय विश्लेषण केलं होतं आणि त्यामध्ये बाळ्यामामा म्हात्रे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील. म्हणजे खरं तर प्रकाश पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे या दोन नावाची चर्चा होती. एक वेळ काँग्रेस उमेदवार आयात करेल, पण ती जागा भिवंडीची ही राष्ट्रवादीला सोडणार नाही असंही सांगितलं होतं. आत्ता उमेदवार हा फिक्स झालाय. कदाचित जागा ती राष्ट्रवादीला सोडलीही जाईल अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण बाळ्यामामा म्हात्रे यांचा प्रवेश हा काही सहज झालेला नाही. म्हणजे सगळं काही जाणून बुजून ठरवून आराखडे बांधून बाळ्यामामांचा प्रवेश हा राष्ट्रवादीमध्ये घेतला गेलाय आणि त्यांची नियुक्ती जी आहे ती आता भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या प्रभारीपदी करण्यात आलेली आहे. आजचंच पत्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांचं माझ्या हातामध्ये आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत राजाराम पाटील काय म्हणतात बघा. प्रति सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे भिवंडी, सहस्न नमस्कार. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या भिवंडी लोकसभा मतदारसंघ प्रभारीपदी आपली नियुक्ती करण्यात येत आहे. पक्ष बळकटीसाठी व मजबूत करण्यासाठी तसेच पक्षाची ध्येय धोरणं सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपले सहकार्य राहील असा मला विश्वास आहे. आपल्या निवडीबद्दल आपले अभिनंदन. जयंत पाटील. प्रेक्षको, मशाल वृत्तपत्र असो किंवा मशाल चॅनल असो, यामध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्या ह्या 98% पर्यंत खऱ्या ठरलेल्या आहेत. 2% इकडे तिकडे होत असेल, मात्र आत्तापर्यंतचा म्हणजे 30 वर्षाचा मशाल वृत्तपत्राचा प्रवास हा विश्लेषण हे तंतोतंत खरंच ठरणारं हे झालेलं आहे, म्हणजे त्याला चॅलेंज नाही आहे. आम्ही एक महिन्यापूर्वी याच चॅनलवर ज्यावेळेस सांगितलं की बाळ्यामामा म्हात्रे किंवा प्रकाश पाटील यांच्यापैकी उमेदवार असतील, त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर टीका झाली. म्हणजे काही अतिशहाणे किंवा ज्यांना राजकीय अभ्यास नाही अशा लोकांनी कमेंट्स टाकल्या की बाळ्यामामा म्हात्रे हे कधीही निवडणुकीला उभे राहणार नाहीत. खरं तर आमच्याकडे जे काही सोर्स असतात, आमच्याकडे जी काही माहिती असते ती अत्यंत गोपनीयरित्या ही घेतलेली असते, मिळवलेली असते आणि त्यामुळं आम्ही हे सांगण्याचं धाडस करतोय. खरं तर बाळ्यामामा म्हात्रे हे आमचे चांगले मित्र आहेत, त्यांनी आमच्याशी चर्चा केली होती, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. खरं तर त्या बाबतीतला व्हिडिओ हा आमच्याकडे पुराव्यासाठी अवेलेबल होता. आता जोपर्यंत प्रवेश होत नाही तोपर्यंत ती बातमी फोडणं हे बाळ्यामामांसाठी धोकादायक होतं किंवा ते पत्रकारितेच्या विरुद्ध होतं. म्हणजे एखादा माणूस आपल्याला काही राजकीय गोष्टी ह्या गोपनीयरित्या सांगतोय, त्याच्या आपण पुरावे तयार करतोय, मात्र कधीही त्या माणसाला आम्ही अडचणीत आणत नाही. काही गोपनीय गोष्टी ह्या गोपनीयच ठेवतो, सोर्स कधीच कोणाला सांगत नाही. माझा हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही बाळ्यामामा म्हात्रे यांच्याशी माझी काय चर्चा झाली होती ते अवश्य ऐका. खरं तर मी माझ्या फेसबुक पेजवर काही रील्स बनवल्या होत्या, त्याच्यामध्ये बाळ्यामामा म्हात्रे आणि मी बोलतोय असं दाखवलं होतं. मात्र आम्ही नेमकं काय बोललो हे मी सांगितलं नव्हतं. म्हणजे पत्रकारितेमध्ये कुठलेही नियम नाही आहेत, पण काही संकेत आहेत ते पाळावे लागतात. मला त्यावेळेसही बाळ्यामामाला काय बोललंय हे दाखवता आलं असतं, सांगता आलं असतं, मात्र बाळ्यामामांचा विश्वास उडाला असता. की मी जे शरद पटेल यांच्याशी बोललो ते त्यांनी तात्काळ जाहीर केलं आणि त्याचा परिणाम असा होतो की पुन्हा कधीही राजकीय मंडळी तसं माझ्याशी बोलणार नाहीत. म्हणजे अगदी विरोधकही माझ्याशी अगदी त्यांच्या खाजगी गोष्टी नियमित बोलतोय, कारण त्याची गोपनीयता ही माझ्याकडे राहते. आणि म्हणून ते माझ्याशी काय बोलले होते त्या व्हिडिओतील काही भाग हा तुम्ही अवश्य पहा. आजचा विषय आहे की बाळ्यामामा म्हात्रे हे लोकसभा निवडणूक लढणार का, तर आता त्यावर शिक्कामोर्तब झालंय. म्हणजे मी मागच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की प्रकाश पाटील किंवा बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडे तिकिटाची खात्री असल्याशिवाय किंवा एबी फॉर्म हातात असल्याशिवाय ते कुठलाही निर्णय घेणार नाहीत. आता बाळ्यामामा म्हात्रे यांना राष्ट्रवादीच्या अधिवेशनामध्ये शरद पवारांच्या हस्ते प्रवेश दिलाय, त्यांच्यावर भिवंडी लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली, याचा अर्थ स्पष्ट आहे की बाळ्यामामा यांच्या पाठीशी शरद पवार ही खंबीरपणे उभे आहेत. आणि आजपर्यंत शरद पवार त्यांना सांगत होते तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. म्हणजे खरं तर बाळ्यामामांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश देऊन त्यांना जिल्हा अध्यक्ष केलं होतं, ते त्याचसाठी की भिवंडी लोकसभा मतदारसंघाची तुम्ही बांधणी करा, तुमचं तिकीट फिक्स आहे. पण शरद पवारांवर विश्वास कोण ठेवणार? ते अनेकाला सांगतात की कामाला लागा. प्रत्यक्ष ज्याला कामाला लागा म्हणून सांगतात त्याचंच काम काढून ते मोकळे होतात. आणि म्हणून सहसा कोणी रिस्क घेत नाही. आणि म्हणून बाळ्यामामांनी ही रिस्क घेतली नव्हती. मध्यंतरीच्या काळामध्ये काही घडामोडी अशा घडल्या का त्याच्यामध्ये बाळ्यामामांना शिवसेनेमध्ये प्रवेश करावा लागला. ते शिवसेनेमध्ये आले, त्यांना शिवसेनेचं संपर्क प्रमुख पद दिलं गेलं. आणि आता शिवसेनेचं संपर्क प्रमुख पद सोडून म्हणजे खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ते अत्यंत जवळचे आहेत, अगदी चांगल्या प्रकारचे त्यांचे संबंध आहेत, थेट संपर्क आहे. असं असताना, सत्ता असताना ती सोडून विरोधकांकडे जाणं किंवा एकनाथ शिंदे साहेबांना सोडून शरद पवारांकडे जाणं हे काहीतरी शिजल्याशिवाय, काहीतरी ठरल्याशिवाय किंवा लोकसभेच्या तिकिटावर शिक्कामोर्तब झाल्याशिवाय बाळ्यामामा जाणार नाहीत. आणि म्हणून आता स्पष्ट झालंय की राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे बाळ्यामामा यांना प्रोजेक्शन केले जाईल, त्यांना पुढे आणलं जाईल. काँग्रेस विरोध करेल, काँग्रेस स्वतःचं तिकीट सोडेल का? तर आता फॉर्म्युला असा ठरलेला आहे की ज्या मतदारसंघामध्ये सलग 2 वेळा तुम्ही हरलेले आहात ती जागा मित्र पक्षांना द्यायची आहे. इथे काँग्रेस 2 वेळा हरले सलग, 2014 2019ला भिवंडी लोकसभा मतदारसंघ त्यांनी हारलेला आहे. त्यामुळे त्यांचा दावा हा त्या मतदारसंघामध्ये कमकुवत झालेला आहे. त्याचवेळी राष्ट्रवादी तिथे पाय रोवताना दिसते, काही नगरसेवक त्यांनी फोडून पक्षामध्ये घेतलेले आहेत, भिवंडीमधली ताकद त्यांची त्यांनी वाढवलेली आहे. आणि तशी बाळ्यामामाची बऱ्यापैकी ताकद आहे, त्यांनी आधी भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा लढवलेला आहे. म्हणजे मनसेमधून त्यांनी हा मतदारसंघ लढवला नाही, त्यांना या मतदारसंघाची बऱ्यापैकी माहिती आहे. आणि त्यामुळं शरद पवारांनी त्यांचं तिकीट हे जवळपास फिक्स केलेलं आहे. काँग्रेसने खूप हट्ट धरला आणि आमच्या तिकिटावर लढा सांगितलं तर कदाचित उमेदवार काँग्रेस आयात करील आणि तो उमेदवार बाळ्यामामा असतील, यावरही आता शिक्कामोर्तब झालं असेल. म्हणजे बाळ्यामामा हा उमेदवार आता भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये फिक्स झालेला आहे. त्याच्यामुळं ज्यांनी ज्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधून भावी खासदार म्हणून जाहिराती केल्या होत्या ते आता चांगले तोंड घशी पडलेले आहेत. तर काँग्रेसमधले जे 4 इच्छुक उमेदवार होते दयानंद चोरगे असतील, सुरेश टावरे, निलेश भोईर, राजेश घोलप ही चारही नावं आता मागे पडतील. कदाचित काँग्रेसमध्ये उठाव होण्याची शक्यता आहे, बंड होण्याची शक्यता आहे, कारण अनेक वेळा काँग्रेसने सांगितलंय की आम्ही जागा सोडणार नाही, पक्षाच्या बाहेरचा उमेदवार देणार नाही, पक्षाचाच उमेदवार असेल. आता ह्या सगळ्या ज्या काही घोषणा केल्या होत्या, पत्रकार परिषदा घेतल्या होत्या, त्या आता कालबाह्य ठरल्या. राजकारणामध्ये उद्या काय घडेल हे कोणीही सांगू शकत नाही. राजकारण हे रोज बदलतंय आणि सध्याच्या काळामध्ये तर म्हणजे आत्ताची जी परिस्थिती महाराष्ट्राची आहे इथे तर मिनिटा मिनिटाला, क्षणाक्षणाला राजकारण बदलतंय. त्याच्यामुळे आता राजकारण हे बदललेलं आहे. शिवसेनेचे संपर्क नेते, मुख्यमंत्र्यांचे खासमखास यांनी शरद पवारांच्या गोटामध्ये सामील होऊन तिकिटावर दावा केलेला आहे. त्यांना या मतदारसंघाचा अनुभव आहे. अगदीच कपिल पाटील यांना टफ देतील एवढा खर्च ते करू शकतात. त्यांना जे काही अडकवण्याची तयारी सुरू होती आधीच्या काळामध्ये, त्यामधून त्यांनी स्वतःची आता सुटका करून घेतली असेल, सगळं काही स्थिर स्थावर करून घेतलं असेल आणि त्यानंतर त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असेल. कारण भाजपच्या विरोधात जाणं किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सोडणं हे एवढं सोपं नाहीये. त्यामुळे बाळ्यामामा म्हात्रेंनी आधी सगळं मैदान साफ केलं असेल आणि त्याच्यानंतर त्यांनी हा प्रवेश केला असेल. म्हणजे कुठे अडकण्याची भीती त्यांना राहिलेली नाही. भाजपशी त्यांचे बऱ्यापैकी संबंध आहेत. म्हणजे कपिल पाटील यांचे विरोधक आहेत भाजपमध्येच, त्यांच्याशी बाळ्यामामांचे चांगले संबंध आहेत आणि दोन्ही शिवसेनेशी म्हणजे उबाठा गटाशीही आणि शिंदे सेनेशी त्यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी कोणाशी संबंध बिघडवले नव्हते. खरं तर शरद पवारांकडून शब्द घेण्याच्या आधी त्यांनी शिवसेनेच्या नेत्यांच्याही भेटीगाठी घेतल्या होत्या. संजय राऊत यांच्याशी भेट घेऊन त्यांनी चर्चा केली होती, मला लढायचं आहे म्हणून सांगितलं होतं. आणि त्यानंतर शिवसेनेचा जो दावा होता तो काहीसा मागे पडला होता. म्हणजे शिवसेना ही म्हणजे खरं तर या मतदारसंघामध्ये उबाठाची ताकद ही जास्त आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे याची ताकद या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी आहे आणि तरीही त्यांनी बाळ्यामामांना सिग्नल दिला होता. म्हणजे राष्ट्रवादी बरोबर आहे, एक शिवसेना आहेच, पण दुसरीही शिवसेना बाळ्यामामा कॅच करतील अशी परिस्थिती आहे. भाजप या अंतर्गत वादातून ती बाळ्यामामांच्या बरोबर आहे आणि काँग्रेस म्हणजे सांगितलं जात आहे की मुस्लिम समाजातील कुठलंही मत हे आता भाजपला किंवा भाजपच्या मित्रपक्षांना जाणार नाहीये. त्यामुळं मुस्लिम वोट्स, दलित वोट्स आणि काही प्रमाणात आदिवासी वोट्स हे जे भाजपा विरोधात आहेत तेही कॅश करण्याचा प्रयत्न हे बाळ्यामामा बऱ्यापैकी करतील, कारण बाळ्यामामा पैशानेही स्ट्रॉंग आहेत. त्याच्यामुळं त्यांनी दोन्ही हाताने पैसे उधळायला आधीपासून सुरुवात केली होती. म्हणजे कपिल पाटील आणि त्यांचे पदाधिकारी अजूनही खिशात हात घालायला तयार नाहीत, तयार नव्हते, त्यावेळेस बाळ्यामामा हे मात्र अगदी जाहीरपणे बऱ्याच गोष्टी करत होते आणि त्यावेळेस तिकीट मिळेल की नाही ही त्यांना शंका होती, तरी सुद्धा ते पैशांची उलाढाल मोठ्या प्रमाणात करत होते. आत्ता तिकिटावर शिक्कामोर्तब झालंय. ज्या अर्थी त्यांनी जाहीर प्रवेश घेतलाय, म्हणजे खरं तरी ही राजकीय आत्महत्या ठरेल. त्यांना जर तिकीट मिळालं नाही, तिकीट नाकारलं तर भाजप ही राग काढेल, इकडे शिवसेना राग काढेल आणि त्यांचं जे राजकीय करिअर आहे जे ते संपून जाईल. म्हणजे खरं तर आता आम्ही मागच्या भागात जसं सांगितलं होतं की बाळ्यामामांचा प्रवेश म्हणजे हा जर तिकीट मिळण्याच्या आधी झाला तर ती राजकीय आत्महत्या ठरेल. आत्ता बाळ्यामामांचं तिकीट फायनल झाल्याशिवाय किंवा शरद पवारांनी तसा शब्द दिल्याशिवाय बाळ्यामामा जाणार नाही आहेत. म्हणजे एक तर ती राजकीय आत्महत्या ठरेल, एक तर ते उमेदवार असतील, दोघांपैकी एक गोष्ट घडेल. आणि म्हणून बाळ्यामामांनी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ते राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत. याच्या आधी ते राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष होते, ते सोडून ते शिवसेनेत आले, आता शिवसेनेतून पुन्हा ते राष्ट्रवादीत गेले. म्हणजे खरं तर त्यांच्यावर राजकारणामध्ये खूप मोठा आरोप होतोय की ते सातत्याने पक्ष बदलत आहेत. म्हणजे शिवसेनेतून मनसेत गेले, मनसेतून परत शिवसेनेत आले, शिवसेनेतून राष्ट्रवादीत गेले, आता राष्ट्रवादीमधून शिवसेनेत येऊन परत शिवसेनेमध्ये गेले. पण राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आता गैरलागू नाही आहेत. कोणी कुठेही जात आहे, कसेही जात आहे, त्यामुळे बाळ्यामामांवर तो खूप मोठा आरोप होईल असं वाटत नाहीये, कारण अनेक जण पक्ष बदलत आहेत. तसं बाळ्यामामाही जसा वारा येईल तशी पाठ फिरवतायत आणि त्यांनी आत्ता जी पाठ फिरवलेली आहे ती काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या मुळावर उठलेली आहे, तसं ती भाजपलाही धोक्यात आणणारी ठरली आहे. म्हणजे खरं तर भाजपाला आता धोक्याची घंटा वाजलेली आहे. अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. म्हणजे सुरेश टावरे किंवा आणखीन एक दोन उमेदवार जे होते त्यांना उभं करून कपिल पाटील सहज निवडणूक जिंकू शकत होते, तशी परिस्थिती काय आता राहिलेली नाहीये. ही जी लढत होईल ही अटीतटीची होईल. त्याच्यामध्ये कपिल पाटील किती जोरात उतरतात, म्हणजे आतापर्यंत कपिल पाटलांची जी रणनीती आहे ती खूप चांगली आहे. म्हणजे शेवटच्या टोकाला जाऊन त्यांनी प्रयत्न सुरू केले होते, चांगल्या प्रकारे त्यांनी बांधणी केलेली आहे, मतदारसंघामध्ये त्यांची लोकप्रियताही आहे. मात्र तेवढ्याच तोलामोलाचा उमेदवार आता त्यांच्या समोर उभा ठाकलेला आहे. 2019ला बाळ्यामामांनी शेवटच्या टोकाला जाऊन प्रयत्न केले होते, पण शेवटी त्यांचं तिकीट कापलं गेलं. सुरेश टावरे यांना ते तिकीट मिळालं आणि बाळ्यामामांनी त्या दिवसापासून तयारी करायला सुरुवात केली होती. काँग्रेस जे आहे हे शेवटच्या टोकापर्यंत, म्हणजे उद्या फॉर्म भरायचा आहे तोपर्यंत तिकीट फिक्स करत नाही आणि त्यामुळं प्रतिस्पर्धी उमेदवाराला खूप स्पेस मिळतो, त्यांना खूप प्रचारासाठी वेळ मिळतो आणि काँग्रेसचा उमेदवार अचानक आल्याने तो भांबावलेल्या स्थितीत असतो, तो लोकांपर्यंत पोहोचत नाही. हे सगळं हेरून शरद पवारांनी आधीच बाळ्यामामांना सिग्नल दिला होता. म्हणजे बाळ्यामामांची तयारी त्यांना जिल्हा अध्यक्ष केलं होतं तेव्हापासूनची होती. म्हणजे खरं तर 2019ला त्यांनी तिकीट मागितलं होतं ते आणि त्यांना तिकीट नाकारलं, तेव्हापासून त्यांनी ही काम करायला सुरुवात केली होती. आणि आत्ता तर निवडणुकीच्या तोंडावर त्यांना प्रवेश दिलेला आहे. त्यामुळे बाळ्यामामा हे आता लोकसभेचे उमेदवार असतील यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांच्या विरोधात बाळ्यामामा म्हात्रे अशी सरळ लढत होईल हेही आता नक्की झालेलं आहे.
पांडुरंग बरोबर संजय निमसे वगैरे होते ना, ते विचार होते ना, पवार साहेबांनी त्यांना विचारलं, मग आता कोण द्यायचा लोकसभा उमेदवार हां, भिवंडी लोकसभा तिकडे विचारलं यशवंत YB चव्हाणला.
इथे? हां हां वाय.
तर त्यांनी सांगितलं का आता साहेब तुम्ही ठरवा ना, ते आमचं काय नाही बोलत तरी पण त्यांनी मुद्दा विचारलं काय निलेश सांबरे, पवार साहेब बोलले नाही. आता बाळ्या मामा,
मग विषय संपला.
अरे सर, आपली एक वर्षापासून बोलणं झालेलं आहे, आता नाही.
मी जेव्हा.